सर्वांना नमस्कार. एक लग्न असेही भाग 75. या कथेचे आधीचे भाग चॅनलवर अपलोड आहेत, ते वाचण्यासाठी चॅनलला भेट द्या. ही कथा माझी स्वलिखित आहे, तर कृपया कॉपी करू नका. असेच दिवस भरभर जात होते. गौरांश आणि शिवांगी दिवसेंदिवस मोठे होत होते. सोबतच त्यांचे हट्टसुद्धा मोठे होत होते. घरातल्या प्रत्येकांच्या अंगाखांद्यावर खेळायचं असायचं त्यांना. आणि आपल्या आईला त्रास द्यायचं तर जणू त्यांचं आवडतं काम बनलं होतं. इतके तिला त्रासून सोडत होते. बाकी सगळ्यांसोबत शहाणे बनून राहायचे, पण आई जरा जरी नाही दिसली की भोकाड पसरवायचे. त्यांना त्यांची आई नजरेसमोरून हरलेली सुद्धा चालायची नाही. मग जवळ कितीही माणसं असू देत, अगदी त्यांचे डॅड जरी असले तरी मम्माला जवळ न बघून टचकन डोळ्यात पाणी यायचं त्यांच्या. असे होते ते लबाड. गौरीच्या आजीच्या आठवणीत उभारलेल्या हॉस्पिटलचं कामसुद्धा कंप्लीट झालं होतं आणि त्याचं उद्घाटनसुद्धा गौरीच्या हातूनच करण्यात आलं होतं. पण बाळ लहान असल्याने गौरी सध्या हॉस्पिटलला जात नव्हती. श्लोक आणि अजय मिळून तिकडे लक्ष देत होते. आज पटवर्धन वाड्यात सगळ्यांची घाई गडबड सुरू होती. जान प्लीज लवकर कर, आपल्याला निघायचं आहे. सगळे आधीच गेले, फक्त आपणच लेट झालोत. शिव घाई करत म्हणाला. मग माझ्यामुळे लेट झालं का? मी तर कधीचीच रेडी होणार होते, पण तुमची ही बाळं मला रेडी होऊ देतील तर ना. आणि तुम्ही सुद्धा तर बसला होता तिथं मीटिंग करत. गौरी आरशात बघून थोडी चिडतच शिवला म्हणाली. जेव्हा माहीत होतं की आपली बाळं कोणत्या रंगाची आहेत तर मग इथे येऊन मला मदत करायची ना. छोटी मासोबत त्यांना पाठवते म्हटलं तरीही तुम्हाला चाललं नाही. मग आता मला कशाला ओरडत आहात? गौरी आपल्या ब्लाऊजची दोर बांधत बडबडत होती. तिला इतकं चिडलेलं बघून शिवने हळूच तिच्याकडे पाहिलं आणि बघतच राहिला. काळ्या रंगाचा परकर आणि त्यावर खोल गळ्याचा ब्लाऊज जो मागून जवळजवळ पूर्णच खुला होता.
त्यात तो स्लीवलेस होता, ज्यातून गौरीची गोरी गोरी पाठ स्पष्ट दिसत होती आणि ते बघून शिवच्या घशाला कोरड पडत होती. तो आपली थुंकी गिळत गौरीला बघत होता, तर गौरी मात्र अजूनही आपली दोर बांधण्यात होती. अचानक तिचे हात थांबले आणि तिने मान वर करून आरशात पाहिलं तर शिव तिच्या मागे उभा होता. त्याने आपल्या हातात ब्लाऊजची दोरी घेतली होती आणि तो आता गौरीलाच बघत होता. त्याच्या डोळ्यात खोडकरपणा होता. तर गौरीच्या डोळ्यात लटका राग आणि तिने रागातच नाकतोंड मुरडले आणि आपले हात खाली घेतले. जे बघून शिवचे ओठ हलकेच रुंदावले आणि त्याने गौरीला छेडत हळूच आपला हात तिच्या गोऱ्या पाठीवर सेडेक्टिव्ह प्रकारे फिरविला. तसं गौरीने आपली पाठ आकसून घेतली आणि ती इकडे तिकडे करत हलू लागली, जसं इशाऱ्यातच शिवला नकार देत होती. तर तिची ती वरवर बघून शिवने अलगदच तिच्या पाठीवर आपले ओठ टेकविले. एक हुंकार न म्हणताच तिच्या तोंडून बाहेर पडला. आता उशीर नाही होत आहे का? गौरी थोड्या रागातच आपल्या पाठीला झटका देत म्हणाली आणि शिवपासून थोडी बाजूला झाली. तसं शिवने तिला खांद्याला धरून मागे ओढले आणि तिला आपल्या मिठीत घट्ट जकडून घेतली. जसं काही थोडी जरी मिठी सैल झाली तरी गौरी निघून जाईल. शिवने गौरीला आपल्या मिठीत घेऊन तिच्या पोटावर आपल्या हातांची पकड घट्ट केली. सोडा मला, उश. गौरी बोलतच होती की शिवने तिला आपल्यासमोर केले. आता शिव आणि गौरीचे चेहरे एकमेकांच्या समोर होते. दोघांचेही गरम श्वास एकामेकांवर आदळत होते. मी सांगितलं ना, सोडा मला, उशीर. गौरीचे अर्धे शब्द तिच्या तोंडातच राहिले, कारण शिवने तिच्या ओठांवर आपले बोट ठेवले. तशी गौरी चूप झाली. गौरी आता शिवसमोर फक्त ब्लाऊज आणि परकरवर होती. शिवने गौरीच्या ओठांवरून आपला बोट काढला. किती बोलतेस जान, थोडी शांत राहा आणि आधीच सांगून ठेवते, इथून हलायचं नाही, शिव म्हणाला.
आणि क्लोसेट रूमच्या दिशेने जाऊ लागला. गौरी फक्त त्याला तिरकी मान करून बघत होती. थोड्या वेळात शिव परत आला. त्याच्या हातात आता एक बॅग होती, जे बघून गौरीचे डोळे बारीक झाले. तिला तर समजतच नव्हतं की शिवचे चालले तरी काय, पण ती काही करू शकत नव्हती, कारण तिला शिवने तशी धमकीच दिली होती. शिवने हळूच त्या बॅगेतून एक काळ्या रंगाची साडी बाहेर काढली आणि तो गौरीच्या दिशेने येऊ लागला. गौरीची नजर त्याचाच पाठलाग करत होती. शिवच्या हातात साडी बघून तिला थोडा शॉकच बसला. तुम्ही ही साडी कधी आणलीत? गौरी साडी बघत. ती जाळीदार साडी तिला फार आवडली होती. त्यात तो काळा रंग तिला फार खुलून दिसणार होता. आधीच गोऱ्या रंगाच्या गौरीचे जणू तो दृष्टच काढणार होता. गौरीने ती साडी घ्यायला हात पुढे केला, तसं शिवने आपला हात मागे घेतला. तसं गौरी थोडी आणखीनच शॉक बसून शिवला बघू लागली. म्हणजे तिच्यासाठी आणलेली साडी तो तिलाच देत नाही? आणि ती तिरकी मान करून शिवला बघू लागली. तू नाही, मी तुला ही साडी घालणार, असं शिवने गौरीला इशाऱ्याने सांगितलं. तसे आधी तर गौरीच्या तोंडाचा आ झाला आणि तिचे डोळे फक्त बाहेर यायचे बाकी राहिले. पण नंतर शिवचा तो खट्याळपण बघून तिचे गाल गुलाबी होऊ लागले आणि गौरीने लाजून आपली मान खाली घातली. मनात हुरहुर सुरू झाली. छाती जोरात उंचावू लागली आणि पोटात फुलपाखरे उडू लागली. सगळंच एकाच वेळी होतंय असं गौरीला वाटू लागले. तिने एक नजर पाळण्यातल्या आपल्या बाळांवर टाकली तर ती बदमाश आता गुपचूप आपले हातपाय हलवत खेळत होते. जसं काही शिवने त्यांना आधीच गोड बोलून आपल्या बाजूला केले अशी ती कार्टे वागत होती. आपल्या डॅडचं खट्याळपण बघत गप्प होती. त्यांना सुद्धा डॅड मम्माला त्रास देतोय ते बघून मज्जाच येत असावी. शिवने हळूच हातातली साडी खाली पाडली.
आणि त्याचा एक कोपरा हातात घेऊन गौरीच्या दिशेने जाऊ लागला. तसे तसे गौरीचे ठोके वाढू लागले. शिवने अलगदच त्या साडीसोबत गौरीच्या कमरेत हात घातला. त्याच्या तो थंडगार स्पर्श होऊन गौरीने आपले पोट आकसून घेतले. शिवच्या स्पर्शाने गौरीच्या शरीरात एक शिरशिरी गेली आणि तिचं अंग कंपन करू लागलं आणि तिच्या तोंडून हलकाच आवाज निघाला, जे ऐकून शिवचे ओठ तिरके झाले आणि एक स्मित हसू त्याच्या ओठांवर आलं. हे गौरी सोबत नेहमी व्हायचं. जेव्हा कधी शिव गौरीला स्पर्श करायचा ती अशीच तडफडायची. शिव तसाच हळूहळू गौरीला साडी घालत घालत तिच्या मागच्या बाजूला आला. त्याच्या प्रत्येक मूव्हने इकडे गौरीचा जीव वरखाली होत होता. फक्त सुरुवातीतच तिची अवस्था खूप खराब होत चालली होती. छाती इतक्या जोरात वर खाली होत होती की गौरीने स्वतःच्या भावना कंट्रोल करण्यासाठी आपले ओठ दातात दाबून घेतले. इकडे शिव तिचे एकूण एक भाव बघत गालातल्या गालात हसत होता. त्याने हळूच गौरीची फिरकी घेत तिचे केस थोडे पाठीवरून बाजूला केले आणि तिथे आपले ओठ टेकवले. शिव, गौरीच्या तोंडून नाव बाहेर पडले आणि तिने डोळे मिटून घेत आपल्या परकरवर आपल्या हातांची पकड घट्ट केली. शिव पुन्हा गौरीच्या समोर झाला. त्याने साडीच्या प्लेट्स केल्या आणि त्याला हातात पकडून गौरीला बघू लागला. तर ती आता डोळे मिटून जोरजोरात श्वास घेत होती. त्यामुळे पदर नसलेली तिची छाती वरखाली होताना शिव स्पष्ट बघू शकत होता. त्याने एकदा आपल्या हातात साडींच्या मिऱ्यांना पाहिलं आणि त्याने त्या प्लेट्स हळूच गौरीच्या कमरेत खोचल्या, ज्यामुळे त्याचा हाताचा दाब गौरीच्या पोटावर पडला आणि गौरीने तो स्पर्श सहन न होऊन तसंच शिवला घट्ट मिठी मारली. ती अजूनही डोळे मिटूनच होती. पदर अजूनही खाली पडलेला होता. गौरीचे हात शिवच्या गळ्याला गुंफून होते.
तर शिवचे हात गौरीच्या कमरेत. दोघांच्याही हृदयाचे ठोके एका लयीत चालत होते. कदाचित दोघांच्याही भावनांचा उद्रेक झाला होता आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत शांत करून घेत होते. थोडा वेळ एकमेकांच्या मिठीत स्वतःला शांत करून शिव गौरीच्या बाजूला झाला. जान, आता जर मी आणखी तुला रेडी करत राहिलो ना तर माझा ताबा सुटेल आणि मग आपलं फंक्शन इथेच होऊन बसेल. शिव गौरीला बघत मिश्किलपणे बोलला. तर त्याच्या म्हणण्यातला अर्थ समजून गौरी आणखी लाल झाली. त्यानंतर शिवसुद्धा रेडी व्हायला क्लोसेट रूममध्ये गेला. Hotel moon. अचानक सगळ्यांच्या गप्पा थांबल्या आणि त्या हॉटेलमध्ये भीषण शांतता निर्माण झाली. सगळ्यांच्या नजरा फक्त आणि फक्त एंट्री गेटवर जाऊन खिळल्या. हवेनेही आपली गती मंद केली. जणू काही वेळही तिथेच थांबली. सगळे फक्त आणि फक्त तिलाच बघत होते. मुलंच काय पण मुलीसुद्धा तिला बघून जळत होत्या आणि ती ओठांवर स्मित हसू घेत समोर येत होती. हिनी, अगं काय हे, किती उशीर? मधू आणि नंदिनी गौरीजवळ येत म्हणाल्या. तसे वहिनी, तू आज नेहमीपेक्षा जरा जास्त सुंदर दिसत आहेस. असं वाटते की हा फंक्शन माझ्यासाठी नाही तर तुझ्यासाठी आहे. नंदिनी गौरीला बघून हळूच म्हणाली. तसं गौरीने फक्त स्माईल केलं. काळ्या रंगाच्या जाळीदार साडी आणि खोल गळ्याच्या ब्लाऊजमध्ये गौरी खूप सुंदर दिसत होती. त्यात आज तिने आपले केस कर्ल करून सोडले होते. चेहऱ्यावर नेहमीचाच मेकअप असला तरी आताच आलेल्या मातृत्वाचं तेज झळकत होतं. तर शिवसुद्धा त्या ब्लॅक थ्री पीस सूट, त्यावर जेलने नीट सेट केलेले केस, हातात ब्रँडेड वॉच आणि पायात शूज यामध्ये कमालीचा हँडसम दिसत होता. आणि त्यांच्यात भर म्हणजे त्यांची ती गोंडस पाखरं होती, जी आता त्यांच्याच हातात होती. ते चौघेही एकत्र खूप सुंदर कुटुंब दिसत होते. आज हॉटेल मूनमध्ये नंदिनी आणि जयच्या साखरपुड्याची पार्टी होती.
अजयने तर सरळ लग्नातच रिंग सेरेमनी करण्याचे ठरविले होते, पण नंदिनी मात्र आपल्या साखरपुड्याला हौसून होती, म्हणून आजच्या तारखेत त्यांचा साखरपुडा होता. आतापर्यंत सगळेच पाहुणे आले होते, फक्त ज्याचा साखरपुडा होता त्याचा अजून काही अतापता नव्हता, म्हणून नंदिनीचे गाल जरा फुगले होते. पण अजून एक होता ज्याचे गाल नंदिनीपेक्षा जास्त फुगले होते. आता तो कोण असेल हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा बरं का. आता बघू जय वेळेत येतो की नाही, पण पुढच्या भागात लवकरच. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि भाग आवडल्यास लाईक शेअर करून चॅनलवर सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. धन्यवाद.